नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हुपरीत तीन वेगवेगळ्या अपघातात एक महिला ठार तर तिघेजण जखमी. हुपरी तालुका हातकणंगले येथे आज वेगवेगळ्या ठिकाणी शहरामध्ये तीन ठिकाणी अपघात झाला. या अपघातात एक महिला जागीच ठार झाली तर तिघेजण जखमी झालेत. त्यापैकी एक हुपरी पोलीस ठाण्यासमोरच्या अपघातात चारचाकी गाडी क्रमांक एम एस शून्य नऊ जी ए बेचाळीस बावीसनं मोटरसायकल क्रमांक एम एस शून्य नऊ ई त्र्याऐंशी तेहतीसला धडक दिल्यामुळं कुमार अनंत कुलकर्णी राहणार इंगळी हा गंभीर जखमी झाल्यानं त्याला पुढील उपचारासाठी कोल्हापूरला नेण्यात आलं. तर जवाहर साखर कारखाना चौपाटीसमोर दोन मोटरसायकलांची धडक झाल्यानं युवराज जाधव, ओंकार जाधव राहणार रांगोळी हे जखमी झालेत. तर श्री अंबाबाई देवालय कमानीसमोर झालेल्या अपघातात एका महिलेचा मृत्यू झालाय. घटनास्थळावर मिळालेली माहिती अशी की कागल डेपोची एस टी क्रमांक एम एस शून्य सात सी एक्याण्णव सत्तर इचलकरंजी कागल ही नवीन बस स्टँडहून जुन्या बस स्टँडकडे येत असताना एस टीचा ब्रेक फेल झाल्यावर डिस्कवर बजाज एम एस शून्य नऊ बी आर त्र्याण्णव अडतीसला जोराची धडक दिल्यामुळं त्यावरील चालक व मागे बसलेली महिला ही खाली पडल्यामुळं डोळ्याला जोरदार मार लागून जागीच ठार झाली. चालक वैभव रावसाहेब जाधव राहणार सांगवडे या जोरदार दुखापत झाल्यानं त्यांना कोल्हापूर येथे उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. या अपघातात मयत झालेल्या स्मिता चंद्रकांत पाटील वय वर्ष बत्तीस या वरद गुरुकुल सैनिकी पॅटर्न निवासी संकुलाच्या संचालिका आहेत. याबाबत हुपरी पोलीस स्टेशनमध्ये एस टी चालक विनायक दिनकर चौगुले वय वर्ष सदतीस कागल डेपो राहणार चिमगाव यावर गुन्हा दाखल करण्यात येत आहे. या घडलेल्या सर्व ठिकाणची माहिती मिळताच हुपरी पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन पुढील कारवाई करीत आहेत. सागर पाटील, हुपरी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.